बातमी जळगावातून. जळगाव जिल्हा बँकेच्या दगडी बँक विक्रीवरून महायुतीमध्ये फाटाफूट झाली आहे. जिल्हा बँकेच्या दगडी इमारत विक्री निर्णयावर आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. संजय पवार यांच्या भूमिकेला कडाडून विरोध केला गेलाय. एकनाथ खडसे, गुलाबराव पाटलांनी सोबतच संजय पवारांच्या भूमिकेला या दोघांनी विरोध केलाय. इमारत विक्रीला विरोध आहे, बँकेच्या विरोधात जाणार, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी थेट इशारा दिलाय.
मी काल विरोध केला. संजय पवार हे जरी माझे राजकारणातले मित्र असले तरी काही वास्तू अशा आहेत की त्यांच्यामध्ये प्रत्येकाचा आत्मा असतो. एकोणीसशे तीन साली ती आठ हजार मध्ये घेतलेली वस्तू आहे. साडेसहा हजार स्क्वेअर फूट जागा आहे, तिथे एक लाख रुपये स्क्वेअर फूट भाव आहे. पासष्ट कोटीची जागा तुम्ही जर बावीस कोटीमध्ये विकत असाल तर हा शेतकऱ्याचं भलं करण्याचा विषय नाही आहे. हे कोणाचं भलं करताय आपण? संजय पवार हे सहकार क्षेत्रातले पंचवीस वर्षामधले नेते आहेत, तर त्यांनी या गोष्टीला मदत करू नये किंवा त्यांनी हा निर्णय घेऊ नये.
थोडीशी दुरुस्ती केली तर ते बँक चांगली राहू शकेल. आणि ते हेरिटेज बँक आहे, शंभर वर्ष झाले त्या बँकेला जवळ होत आहे. आणि अशा हेरिटेज बँकेच्या संदर्भामध्ये आपण विक्रीला काढणं, मला वाटतं ते ज्यावेळेस पडेल, पडके होईल, तरी अनेक मालमत्ता आपण सांभाळून ठेवतो ते यासाठी की त्याच्याशी आस्था जुळलेली आहे. चेअरमन साहेबांनी हा निर्णय मागे घ्यावा अशी माझी विनंती आहे. अन्यथा दगडी बँक बचाव म्हणून एक मोहीम आम्ही हाती घेऊ आणि साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. आज आवश्यकता नाही, आवश्यकता असेल त्या ठिकाणी विकावं.
तर जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार यांनी या संदर्भात काय म्हटलंय ते पाहूयात.
नाही, गुलाब भाऊंनी विरोध नाही केला आहे. त्यांनी सांगितलंय की प्रॉपर्टी संचालक मंडळ वीस बावीस कोटी रुपयात विकण्याचं कानावर आलेलं आहे आणि त्या प्रॉपर्टीची किंमत जास्त आहे. त्या प्रॉपर्टीची किंमत साठ कोटी रुपये असताना संचालक मंडळ एवढी स्वस्तात का विकतायत असं गुलाब भाऊंनी म्हटलंय. असा विरोध केलेला नाहीये.